अखेर शेवटी ब्याऐंशी दिवसानंतर धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं. मुंडेंची विकेट गेली. गेले ब्याऐंशी दिवस अजितदादा धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे ते शक्य झालं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर अजितदादांना जर कोणी खंबीरपणे साथ दिली असेल तर अजितदादांची बाजू जर कोणी लावून धरली असेल तर ती व्यक्ती होती धनंजय मुंडे. अजितदादा माऊली आणि धनुभाऊ सावली असंच काहीसं समीकरण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतं. हे समीकरण कार्यकर्तेही मान्य करतात. पुढे जाऊन तर एवढं बोललं जायचं की आता फक्त अजितदादा धनंजय मुंडेंचंच ऐकतात, इतकी जवळीक या दोघांमध्ये होती. मात्र अखेर सोमवारी संतोष देशमुख प्रकरणातले काही फोटो बाहेर आले. देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडेंना दम भरला. पाणी नाकातोंडात जातंय हे लक्षात आल्यावर अखेर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. या राजीनाम्यावर अजितदादांची प्रतिक्रिया फार बोलकी होती. दरम्यान आता पुढे काय हा प्रश्न याच विषयावर बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. ज्यावेळी अजितदादांनी आपल्या काकांची साथ सोडली आणि मोठा निर्णय घेतला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला, त्यावेळी धनंजय मुंडे हे अजितदादांसोबत खंबीरपणे उभे असलेले दिसले. एवढंच नाही तर त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक ते राहिले. अजितदादांची भूमिका, त्यांचं म्हणणं हे धनंजय मुंडेंनी जोरदार लावून धरलं. महाराष्ट्रभर धनंजय मुंडे फिरले त्या त्यावेळी त्यांनी शरद पवारांवर देखील आरोप केले. दादांना कसं तोंडघशी पाडलं, ते भाजपासोबत युती करा ही शरद पवारांची भूमिका कशी होती, शरद पवारांनीच त्यापासून कसा युटर्न घेतला, हे सगळंच धनंजय मुंडेंनी लावून धरलं. एकूणच या सगळ्या प्रसंगात ते दादांच्या जवळ गेले. तसं पाहता धनंजय मुंडे हे दादांचाच माणूस. अजित पवारांमुळेच धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेतलं गेलं, ही देखील वस्तुस्थिती आहे. त्यामुळे त्यांचं नातं या पक्षफुटीनंतर तर अधिकच घट्ट होत गेलं. मात्र आता संतोष देशमुख प्रकरणानंतर खूप बचाव केल्यानंतरही आणि जनभावनेमुळे धनंजय मुंडेंना अखेर राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा देवेंद्र फडणवीस यांनीच घेतला. तुम्ही राजीनामा द्या नाहीतर मी तुम्हाला बडतर्फ करेल या निर्वाणीच्या इशाऱ्यानंतरच धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिला. धनंजय मुंडेंना वाचवण्याचा अजितदादांनी आटोकाट प्रयत्न केला, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे तो प्रयत्न यशस्वी होऊ शकला नाही. आता सरकारला सत्तेत येऊन चार महिने झालेत, तर एका मंत्र्याला राजीनामा द्यायची वेळ आली आहे आणि तो मंत्री अजितदादांच्या जवळचा आहे. खरं तर पक्षफुटीनंतर अजित पवार गटाला लोकसभेला म्हणावा तसा फायदा झाला नाही, मात्र विधानसभेला या पक्षाला भरभरून यश मिळालं.
पक्ष बहरत होता, मात्र या सगळ्या प्रकरणामुळे पक्षाची बदनामी झाली. मुंडे तर गेले, अजितदादांचा पाठीराखा आता कोण असणार आहे? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे की आणखी कोणी? मुंडेंची ही उणीव दादांना जाणवणार आहे का? आणि ती उणीव कोण भरून काढणार? मुळात धनंजय मुंडेंचं मंत्रिपद गेल्यावर त्यांची आमदारकीही रद्द झाली पाहिजे. त्यांना या प्रकरणात सह आरोपी करा अशा सगळ्याच मागण्या चहूबाजून होत आहेत. धनंजय मुंडेंचं भवितव्य तर अवघड दिसतंय, मात्र आता अजितदादांचं काय? त्यांची सावली कोण असणार? त्यांचा पाठीराखा कोण असणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.